आज एकोणीस फेब्रुवारी अर्थात महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. मित्रांनो, चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. किती वर्षापूर्वीची? चारशे वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अंधाधुंदी कारभार होता. एका बाजूला आदिलशाह, दुसऱ्या बाजूला कुतुबशाह, तर एका बाजूला मुघल बादशाह, हे सगळे मिळून या महाराष्ट्राची, या देशाची लूट करत होते. आणि अशा वेळी सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालं होतं. तेव्हा स्वराज्य निर्माण करायचं पहिलं स्वप्न पाहिलं ते म्हणजे शहाजीराजे भोसले यांनी. त्यांनी प्रयत्न केला स्वराज्य निर्माण करायचं, परंतु त्यांना त्यामध्ये यश मिळालं नाही. आणि मग त्यांनी आणखी जिद्दीला पेटून उठले ते आणि त्यांनी जिजाऊंना सोबतीला घेतलं. जिजाऊ म्हणजे त्यांच्या पत्नी. शहाजीराजे आणि जिजाऊ या दोघांनी मिळून ठरवलं की आता रयतेचं राज्य तयार करायचं, स्वराज्य उभं करायचं. आणि मग त्यांच्या पोटी या शिवाजी महाराजांनी जन्म घेतला शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. काय तारीख आहे? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ला, शिवाई देवी यावरून त्यांचं नाव ठेवलं शिवाजी. लक्षात घ्या, शिवाजी हे नाव उलट वाचा बरं, शिवाजी, जीवाशी, ज्याने माणसं जीवाशी जोडले ते शिवाजी. जीवाला जीव देणारी माणसं जोडली ते म्हणजे शिवाजी. शिवाजी महाराजांचं बालपण खूप धामधुमीत गेलेलं आहे, धावपळीत गेलेलं आहे. आपण इतिहासाच्या पुस्तकात शिकलो इयत्ता चौथीमध्ये. पण अशाही परिस्थितीमध्ये जिजाऊंनी माघार घेतली नाही. जिजाऊंनी त्यांना शिक्षण दिलं, संस्कार दिले. सगळ्यात महत्वाचं आहे शिक्षण आणि त्याच्याच तोडीचे संस्कार. फक्त शिक्षण उपयोगाचं नाही, त्याला संस्कार सुद्धा तितकेच गरजेचे आहेत. संस्काराची जोड सुद्धा तितकीच महत्वाची आहे. आज आम्ही स्वप्न पाहतो की माझा मुलगा खूप शिकला पाहिजे. आपल्या घरामध्ये आपली आई, आपले वडील स्वप्न पाहतात की आपले मुलं खूप शिकली पाहिजे. पण मी तर म्हणेन त्याच वेळेस त्यांनी हे पण स्वप्न पाहिलं पाहिजे की माझा मुलगा, माझी मुलगी चांगली सुसंस्कृत, चांगले संस्काराने सुद्धा घडली पाहिजे. फक्त शिक्षण गरजेचं नाही, शिक्षणाबरोबर संस्कार सुद्धा गरजेचे आहेत. आणि जिजाऊंनी शिवाजी महाराजांना शिक्षण पण दिलं आणि संस्कार पण दिले, आणि तेव्हा शिवाजी महाराज तयार झाले. वयाच्या चौदाव्या वर्षी, म्हणजे आत्ताचा आठवीचा पोरगा, आठवीचा, वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी पहिला किल्ला जिंकलाय.
तोरणा आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. चौदाव्या वर्षी आमच्या मुलांना नीट लिहिता वाचता येईना आता, आणि यांनी मात्र पहिला किल्ला जिंकलाय, किल्ला जिंकलाय लढाई करून. हे ध्यानात घ्या. आणि जगामध्ये अशक्य काहीच नाही, फक्त तुमची जिंकण्याची आणि लढण्याची जिद्द पाहिजे. आपण ठरवतो एक, परंतु ते ठरवल्यानंतर ते प्रत्यक्ष पूर्ण करताना त्यासाठी जे प्रयत्न करावे लागतात तेवढे प्रयत्न आम्ही करत नाही, मग आपल्याला यश मिळत नाही. आणि आपण मग म्हणतो की काय खरं नाही, या जगामध्ये काय मिळत नाही. मिळतं, पण त्यासाठी तुमचे कष्ट तेवढे लागतात, तेवढे प्रामाणिक प्रयत्न लागतात. आणि शिवाजी महाराजांनी एक एक किल्ले स्वराज्यामध्ये जोडत जोडत गेले ते आणि स्वराज्य उभं केलं. आपण इतिहासामध्ये शिकतोय किंवा तुम्ही आता तुमच्या इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकात शिकताय, एक एक मावळा शिवाजी महाराजांनी कसा हेरला, त्याच्यामध्ये कशी त्याच्यातले जे युद्ध कौशल्य असतील किंवा त्याची जी कला असेल ती कशी शोधली आणि त्याला कसा वाव दिला. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते एका जातीचं नव्हतं. पण आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही प्रत्येकानं समाजानुसार जातीनुसार ते महापुरुष वाटून घेतलेत. पण तसं नाही मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये आरमाराचा प्रमुख मुस्लिम होता, गुप्तहेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, येसाजी कंग, सूर्याजी, वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं ती. एवढंच नाही तर संभाजी महाराजांच्या सोबतीला शेवटपर्यंत राहणारा रायप्पा महार होता. म्हणजेच कुठल्याही एका जाती धर्माला सोबत न घेता सगळ्या अठरा पगड जातींना एकत्र करून शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं. आणि आपल्याला स्वाभिमानानं जगण्याची शिकवण, स्वाभिमानानं जगण्याची संधी शिवाजी महाराजांनी उपलब्ध करून दिली. तेव्हापासून आजपर्यंत हा महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. तुमचं आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आज काय आहे की आपण सुद्धा या विचारांवर चाललं पाहिजे. फक्त जयंती आली, साजरी केली, फोटोला हार घातला, नारळ फोडला किंवा मिठाई खाल्ली म्हणजे झालं असं नाही. तर ही माणसं ज्या विचारावर चालली ते विचार आपण जोपासले पाहिजेत. जेव्हा आपण ते विचार घेऊ, त्या विचारावर आधारित चालू, तेव्हाच खरी त्या विचारांना म्हणजे त्या महापुरुषांना आपली आदरांजली ठरेल. हे लक्षात घ्या. शिवाजी महाराजांचा जर सगळा राज्यकारभार पाहिला तर त्यांनी कामाची वाटणी केली होती, अष्टप्रधान मंडळ तयार केलं, तर प्रत्येकावर जबाबदारी दिली होती. आणि त्याच धर्तीवर आपण आपल्या गावाचा कारभार करतो, आपल्या शाळेचा कारभार चालतो, आपल्या देशाचा कारभार चालतो. म्हणजे महाराजांनी जे शिकवण दिलेली त्यावर आज आपला देश, आपलं गाव, आपलं राज्य, आपली शाळा चालते. पहा तुम्ही शाळेमध्ये मुख्याध्यापकाचं काम वेगळे, शिक्षकांचं काम वेगळे, शालेय पोषण आहार शिजवणाऱ्यांचं काम वेगळे, विद्यार्थ्यांचे काम वेगळी. इथं कामाची वाटणी केली तर ते काम चांगलं होतं. हे शिवाजी महाराजांनी शिकवलंय आपल्याला.
आणि आपण त्यानुसार आता घरा आपल्या घरात सुद्धा बघा का घरात सुद्धा अप्रत्यक्षपणे कामाची वाटणी झालेली असते. स्वयंपाक कोण करतंय, भांडी कोण घासतंय, त्याच्यानंतर रानातलं खुरपायचं काम असतं तर खुरपायला कोण जातंय. घरामध्ये जर दोन पुरुष असतील तर बाजार आणणारा वेगळाच असतो आणि रानात काम करणारा वेगळा असतो. प्रत्येक घरामध्ये सुद्धा काम वाटणी झालेली अशी अप्रत्यक्ष, ती काय ठरवून केलेली नाही. तसं आपण या विचारांवर चालायचंय आणि त्यांचे विचार आपल्याला घ्यायचे. तर हे ध्यानात घ्या की कोणतेही महापुरुष हे कुठल्याही जाती धर्मासाठी, विशिष्ट जाती धर्मासाठी काम करत नाहीत, ते संपूर्ण समाजासाठी काम करत असतात. आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीनं संपूर्ण समाजासाठी काम करायचंय. कुठला जात, कुठले धर्म काही नाही. कुठल्या जात माणूस कोणत्या जातीत आला, जन्माला आला, कोणत्या धर्मात जन्माला आला, हे माणसाच्या हातात आहे का काही? काहीच नाही. मग आपण का बरं म्हणायचं की मी आमका मी तो त्या त्या जातीचा आहे, तो ह्या जातीचा आहे, तो त्या धर्माचा आहे? अजिबात नाही. शिवाजी महाराजांचा आपल्या समोर आदर्श आहे की सगळे त्यांचे अठरा पगड जातीतले माणसं त्यांच्या सोबत होते, म्हणून आपलं स्वराज्य निर्माण झालं. आणि त्यांनी कुणालाही अन्याय केला, कुणावर अन्याय केला नाही. एखाद्या परकीय मुलकावर आक्रमण केलंय तर कधी मशीद पाडली नाही, कधी कुराण फाडलं नाही, कधी मुस्लिम स्त्री असतील तर त्यांच्यावर अत्या अन्याय अत्याचार होऊ दिला नाही. कारण त्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं, परस्त्री माते समान, दुसरी स्त्री ही आपल्या आईसारखी आहे, तिचा सन्मान करायचा.
धडक झाली आमच्या दोघांची.
आणि जर एखादा चुकला मग तो आपल्या जवळचा असला तरी त्याला शिक्षा केली होती. म्हणून तर त्यांनी पाटलाचे हातपाय तोडले होते.
ए बापा,
हे लक्षात घ्या. आणि हे सगळं आपल्याला महाराजांनी शिकवण दिलेली, पण या विचारावर आपण चाललो तरच ते खरंय, तरच त्यामध्ये अर्थ आहे, नाहीतर काही उपयोग नाही.
धडक झाली आमच्या दोघांची.
आपण एकीकडे पुस्तकामध्ये शिकतो की शिवाजी महाराजांनी कसं संघर्ष केला, कसे ते लढले, कसं स्वराज्य निर्माण केलं, कसं सगळ्यांना स्वाभिमानाने जगण्याची संधी उपलब्ध करून दिली. आपण काय करतो? आपण त्या विचारावर चालतो का? आपण सगळ्यांना सोबत घेतो का?
लागतच नाही, लागतच नाही.
हे पण महत्वाचं आहे. आपण वर्गामध्ये शिकताना सुद्धा एकमेकांसंग भांडलं नाही पाहिजे, एकमेकांना कमी लेखलं नाही पाहिजे. कोणी इंग्रजीत हुशार असेल तर कोणी मराठीत हुशार असेल, कोणी गणितात हुशार असेल, कोणी खेळात हुशार असेल, कोणी स्वयंपाक करण्यामध्ये हुशार असेल. प्रत्येकामध्ये कौशल्य वेगवेगळी. तर आपण प्रत्येकाच्या कौशल्याचा मान राखला पाहिजे, प्रत्येकाला चांगलं वाग प्रत्येकाशी चांगलं वागलं पाहिजे, प्रत्येकाला चांगलं बोललं पाहिजे, तेव्हा खरी आपली शिवजयंती सार्थ ठरेल. मित्रांनो, आजच्या या शिवजयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.